सराव संच 1.2, प्रश्न क्रमांक 11 बघा. 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57 या संख्या मालिकेत 3ने भाग जाणाऱ्या विषम संख्येची बेरीज आणि 3ने भाग जाणाऱ्या समसंख्येची बेरीज यात कितीचा फरक आहे? आता या ठिकाणी आपण काय करूया, पहिल्यांदा समसंख्या आणि विषम संख्या काय करूया, बाजूला काढून घेऊया. या ठिकाणी बघा समसंख्या 50, त्याच्यानंतर 52, 54 आणि 56, विषम संख्या 51, 53, 55 आणि 57. ह्या काय आहेत विषम संख्या. आता या संख्येंना भाग लावायचा. मग भाग लावताना प्रत्येक संख्येला भाग लावत नाही बसायचं, तर या संख्येची काय करायची, बेरीज करायची. 5 अधिक 0 करायचं, मग किती यांची बेरीज 5च येईल, मग याला 3ने भाग जात नाही. त्याच्यानंतर 5 अधिक 2 करायचं, यांची बेरीज किती येईल, 7 येईल, मग 7ला पण काय होत नाही, 3ने भाग जात नाही. आता या ठिकाणी 5 अधिक 4 करायचं, यांची बेरीज काय होईल, 9 होईल. किती होईल, 9 होईल. तर 9ला काय होईल, तर 3ने भाग जाईल. मग 3 1 3, 3 त्रिक 9, मग 54. 3ने भाग जाणारी संख्या कोणती निघाली, एक 54 निघाली. या ठिकाणी 56 आहे बघा, 5 आणि 6 11, तर मग 11ला पण काय होत नाही, 3ने भाग जात नाही. तर मग 3ने भाग जाणारी जी समसंख्या निघाली ती किती आहे, तर 54 आहे. आता या ठिकाणी पण विषम संख्या, आता या ठिकाणी पण विषम संख्येला काय करायचं नाही, भाग लावत बसायचं नाही. या अंकांची काय करायची, तर बेरीज करायची. 5 अधिक 1 किती होत आहे, 6 होते. मग 6ला काय होतो, 3ने भाग जातो, म्हणून 51 ही काय तर एक विषम संख्या आहे. त्याच्यानंतर 53, 5 अधिक 3 करायचं, किती होते, 8 होते. 8ला कितीने भागायचं, 3ने, तर 3ने 8ला काय होत नाही, भाग जात नाही. या ठिकाणी 5 अधिक 5 किती होतोय, तर 10 होते. मग 10ला 3ने काय होत नाही, भाग जात नाही. या ठिकाणी बघा 57 आहे, 5 अधिक 7 केल्यानंतर किती येतं, तर 12 येतं. मग 12ला काय होतं, 3ने भाग जातं, त्यामुळे या ठिकाणी 57 ही काय तर विषम संख्या आहे. आता यांची बेरीज करायची, 51 अधिक 57 ह्या दोन्हींची काय करायची आपण बेरीज करूया. बघा 51 अधिक 57 यांची बेरीज झाली 108. आता यातील फरक काढायचा, फरक काढायचा म्हटल्यानंतर आपल्याला काय करावे लागेल, तर वजाबाकी करावी लागेल. आता 108 समसंख्या किती आहे, 54 आहे, आणि विषम संख्येची बेरीज किती आली, तर 108 आलेली. म्हणून या ठिकाणी बघा 108 वजा 54, उत्तर किती येईल, 54च येईल. मग पर्याय क्रमांक 1 हे काय होईल, तर या प्रश्नाचं उत्तर येईल.
बघा 12वं गणित, 25, 16, 6, 3, 81, 49, 100, 71 या संख्या मालिकेत एकूण चौरस संख्या किती आहेत? आता चौरस संख्या म्हणजे काय तर वर्ग संख्या होय. चौरस संख्या म्हणजे काय तर वर्ग संख्या. म्हणजे या ठिकाणी वर्ग संख्या कोणत्या आहेत हे आपल्याला शोधायचं आहे. बघा 25, 5चा वर्ग किती 25, 4चा वर्ग 16, त्यानंतर 6 3 कशाचे वर्ग नाहीत, 81 9चा वर्ग, 49 7चा वर्ग, 100 10चा वर्ग. मग या ठिकाणी बघा वर्गसंख्या किती निघतात, 1 2 3 4 5. वर्गसंख्या म्हणजेच काय तर चौरस संख्या. मग पर्याय क्रमांक 4 हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे. गणित 13 बघा, 0 4 1 0 3 2 7 3 4 0 7 3 7 0 या संख्या मालिकेत सर्वाधिक वेळा आलेला अंक कोणता? आता या ठिकाणी आपल्याला बघा सर्वाधिक वेळा आलेला अंक काढायचा. या ठिकाणी 0 0 बघा किती वेळा आलाय, 1 2 3 आणि 4. 0 किती वेळा आलाय, 4 वेळा आलेला आहे. त्याच्यानंतर 4 1 आणि 2, 4 किती वेळा आलेला आहे तर 2 वेळा आलेला आहे. त्याच्यानंतर 1 बघा 1 हा 1 वेळाच आलेला आहे. त्याच्यानंतर 3, 1 2 आणि 3, 3 हा अंक किती वेळा आलेला आहे तर 3 वेळा आलेला आहे. त्याच्यानंतर 2, 2 हा अंक किती वेळा आलेला आहे बघा, 1 म्हणजे एकदाच आलेला आहे. त्याच्यानंतर 7, आता 7 हा अंक बघा किती वेळा आलाय, 1 2 आणि 3 वेळा आलेला आहे. म्हणजे आता या ठिकाणी सर्वाधिक वेळा आलेला अंक कोणता आहे तर 0 आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, 3 2 7 5 4 3 2 1 4 3 या संख्या मालिकेत उजवीकडून चौथा व डावीकडून चौथा अंक यांच्या बेरजेचा घन किती येईल? आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, उजवीकडून चौथा आणि डावीकडून चौथा. उजवीकडून चौथा म्हटल्यानंतर उजव्या हाताकडून चौथा आणि डावीकडून चौथा म्हटलं की आपल्या डाव्या हाताकडून चौथा. आता आपण बघूया उजवीकडून चौथा, 1 2 3 आणि 4. किती अंक आहे, 2 अंक आहे. आता डावीकडून चौथा बघूया, 1 2 3 आणि 4. किती अंक आहे, 5 आलेला आहे. आता या अंकांची काय करायला लागली तर बेरीज करायला लागली. यांच्या बेरजेचा घन. आता यांची बेरीज किती आली, 7 आली. मग 7चा घन कसा काढायचा आहे, 7 गुणुले 7 गुणुले 7. मग यांचा घन किती येतो तर 343 येतो. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे.
गणित संख्या 15 बघा. 4052 या अंकापासून तयार होणारी लहानात लहान चार अंकी संख्या कोणती? आता या ठिकाणी आपल्याला लहानात लहान चार अंकी संख्या सांगितलेली. मग आपण पहिल्यांदा काय करायचं तर जी लहान संख्या आहे ती प्रथम घ्यायची. पण या ठिकाणी काय सर्वात लहान 0 अंक आहे. 0 अंक जर आपण पहिल्यांदा घेतला तर पुढची जी संख्या तयार होणार आहे ती किती? 3च अंकी संख्या होईल. म्हणून आपण काय करूया, आधी 2 ही संख्या घेऊया. या ठिकाणी काय करूया, सर्वात लहान असणारी 2 ही संख्या घेऊया, त्यानंतर 0 घेऊया, त्यानंतर बघा 4 घेऊया आणि 4 नंतर 5 घेऊया. म्हणजे 2045 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल. पर्याय क्रमांक 2 हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे.